नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज मी तुम्हाला आहे ना Alivache ladoo बनवून दाखवणार आहे आणि याला कोणी हलीम पण म्हणते. ही अळीव आहे ना आपल्या शरीराला खूप गुणकारी असतं. याने ना रक्त वाढत आणि हिमोग्लोबिन पण वाढत. ही कंबर दुखी आणि वजन कमी करण्यासाठी आणि केस गळते त्याच्यावर खूप फायदेमंद आहे. याच्यामध्ये ना खूप सारे जीवनसत्व असते आणि साखरेच्या माणसाला पण खूप चांगलं आहे. चला मग आता आपण आहे ना अळवाच्या लाडू बनवायला सुरुवात करू आणि खायला पण खूप छान असते. कढईमध्ये ना 1 वाटी अळीव घालू. याला आहे ना थोडंसं फुलूपर्यंत आपण भाजून घेणार आहे. 2-3 मिनिटं झाले, आता आपण गॅस बंद करू. मी आता याला आहे ना या पातेल्यात काढून घेते. याच्यामध्ये ना मी वल्ल्या नारळाचं पाणी घालणार आहे आणि तुम्ही साधं पाणी घातलं ना तरी चालेल. हे आपल्या आळव्याला आहे ना अर्धा तास आपण भिजून घेणार आहे. हे बघा, अर्ध्या तासानंतर आपले आळू किती छान भिजलेत. कढईमध्ये ना थोडं तूप घालू. ही 1 वाटी ना वल्ल नारळाचं खोबरं घालू. आपण ती पाणी नव्हतं वापरलं, तीच खोबरं आहे. 1 वाटी गूळ घालू. ही इलायची पावडर घालू. याला 1-2 मिनिटं चांगलं परतून घेऊ. आता याच्यामध्ये ना ही अळीव घालू. आता याला आहे ना छान परतून घेऊ. ही मिश्रण ना आपण 10 ते 15 मिनिटं याला चांगलं परतून घेणार आहे. आपल्याला याचे लाडू बांधता येते ना असं बनवायचं. पहा ना आपलं मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागलंय. मिश्रणाचा आहे ना गोळा बनून राहिलाय. आता आपण गॅस बंद करू. मिश्रण आहे ना थोडं कोमट झालंय. आता आपण लाडू बांधायला सुरुवात करू.
ह्या का आपला लाडू तयार आहे. आता मी आहे ना सगळे असेच लाडू बांधून घेते. बाळांनो, थंडीत आहे ना रोज एक लाडू खायचा. तुम्ही पण माझ्यासारखे लाडू बनवा आणि तुमचे लाडू कसे झाले मला आहे ना कमेंट करून सांगा. तुम्हाला आहे ना थोडा लाडू खाऊन दाखवते. लय भारी झालेत बाळांना लाडू, एकच नंबर झालेत. मग आवडले का माझे लाडू? आवडले असेल ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो, आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज. आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा आणि हसा खेळा, खूप खूप मज्जा करा. चला आता भेटू दुसऱ्या रेसिपीला.